लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 101 जयंती मोठ्या थाटात साजरी करण्यात येणार असून त्यासाठी जालन्यातील सर्वपक्षीय उत्सव समितीची बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये रतन आसाराम लांडगे यांना जयंतीचे अध्यक्षपदी तर किरण शिरसाट यांची स्वागत स्वागत अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी रतन लांडगे यांनी माध्यमांशी बोलताना म्हणाले की यावेळची जयंती ही आगळीवेगळी होणार असून जालन्यात इतिहासात पहिल्यांदाच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यावरती हेलिकॉप्टरद्वारे केल्या जाणार आहे पुष्पवृष्टी. तसेच यावेळी 12वी आणि पदवी परीक्षांमध्ये यश मिळणाऱ्या विद्यार्थ्यांचं देखील सन्मानपत्र देऊन स्वागत करण्यात येणार असल्याचं लांडगे म्हणाले. यावेळी जयंती ही सर्व समाजाला एकत्रित करून जयंती साजरी करणार असल्याचं रतन आसाराम लांडगे यांना म्हटले. यावेळी विष्णू गवळी, CK Doiphode, Shantilal Londhe, Sanjubaba Gaikwad, Dwarkabai Londhe, Shivraj Jadhav, Anil Salve, Kishor Kamble, Santosh Nikalje, Santosh Thorat, Ram Sutar, Vicky Karke, Omkar Ghode, Suresh Kamble आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, AINnews, Jalna.
जय हिंद सर. मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेनाचा संस्थापक अध्यक्ष रत्नासर लांडगे. आज रेस हाऊसमध्ये आज मिटिंग झाली आहे. आज लोकशाहीर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीचे अध्यक्ष हे मला निवडमध्ये मला अध्यक्ष केलं आहे. अशोक साबळे यांच्या नेतृत्वाखाली हे मला पद देण्यात आले आहे. 5 जणांची कमिटी म्हणून जमा होऊन त्या पाचही लोकांनी मला निवडून दिले अध्यक्ष म्हणून. आणि माझ्यासोबत यांचे एक कार्य अध्यक्ष किरण शिरसाट स्वागत अध्यक्ष यांची निवड केली, बाकी लोकांची निवड केली आहे. तर आम्ही आज खूप आनंदामध्ये आहे की आज मला मातंग समाजाच्या सगळ्या लोकांनी, पुढारी नेत्यांनी आज मला ही संधी दिली की मातंग समाजाने मला हे जिल्हा अध्यक्षपद दिलं आहे जयंतीचं उत्सव समितीचं. आणि मी इतके प्रयत्न चांगले करीन की अण्णाभाऊ साठे जयंतीला मी हेलिकॉप्टरने मी पुष्प माळा पुष्प घालून स्पष्ट करून मी त्याला अभिनंदन करणार आहे. शासकीय बँडबाजांनी त्यांना राष्ट्रगीत म्हणून सलामी देणार आहे व मातंग समाजने सर्व जनतेला, सगळ्या समाजाच्या लोकांना तिथं मी जेवणाची सोय व्यवस्था करणार आहे. अनेक कार्यक्रम जे लोक 10वी 12वी शिकलेले आहेत त्यांना बोलून त्यांना मान सन्मान पुरस्कार देणार आहे आणि कलेक्टरला त्यांना मी शिफारस करणार आहे की या लोकांना मातंग समाजाला आरक्षण असून हे मुलांना डिग्री नाही, नोकरी नाही, काही नाही, हे असे आम्ही मातंग समाज मिळून आम्ही.